नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील वेद भवन येथे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती यांच्या वतीने दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी सर्वधर्मी वधूवर मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात समतेचे प्रेरक प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री अनंत कुलकर्णी होते, तर विशेष उपस्थितीमध्ये पंजाबराव पवार, महाराष्ट्र राज्य वधूवर सूचक संघटनेचे अध्यक्ष उपस्थित होते. समाजातील विवाह संस्था टिकावी, आजच्या युवक युवतींनी सामंजस्यपणे विचार करून आपले सहजीवन व्यतीत करावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये 200हून अधिक वधूवर सूचक मंडळी व वधूवरांनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे स्वागत संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरेकर यांनी केले, तर प्रास्ताविक दत्तात्रय गोडबोले यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सचिन बेलेकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी मनोहर माने, अमृतराव देसाई, जितेंद्र कुंभार, विकास गायकवाड, डॉक्टर बबन पाटील, बाबासाहेब कोळी, संगीता पवार, सारिका मगदूम, नीता पाटील, सुरेखा मळी आदी समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते व शेवटी आभार प्रदर्शन नीता पाटील यांनी केले व कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.